जीवनात प्रत्येक क्षणी आपल्यासमोर दोन पर्याय उभे असतात. एक म्हणजे लगेच प्रतिक्रिया देणं आणि दुसरं म्हणजे थोडा संयम ठेवणं. पण लक्षात ठेवा, ज्याच्यात संयम असतो त्याच्याकडे शक्ती असते. संयम हा कमकुवतपणाच नव्हे तर सामर्थ्याचं प्रतीकसुद्धा आहे. आणि या संयमाच्या मागे एक सत्य नेहमी असतं, ईश्वर पाहतच असतो. मग चला जाणून घेऊयात या दहा छोट्या गोष्टी ज्या आपण लक्षात ठेवून आपण संयमी, शांत आणि अधिक बनवा बलवान होऊ शकतो. नंबर एक, पहिली गोष्ट, प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो. तुमचं स्वप्न असो, यश असो किंवा नातं, काहीही एका रात्रीत घडत नाही. निसर्गातही प्रत्येक फूल उमलायला वेळ घेतं, तसंच तुमच्या प्रयत्नांनाही वेळ लागतो. धीर ठेवा, मेहनत करत राहा, कारण ईश्वर तुमचं प्रत्येक प्रयत्न पाहत असतो. नंबर दोन, दुसरी गोष्ट, प्रत्येकाची वेळ वेगळी असते. कधी कधी आपल्याला वाटतं त्याचं झालं, माझं का नाही झालं? पण लक्षात ठेवा, घड्याळात प्रत्येक काटा वेगळ्या वेळी चालतो, तरी सर्व एकत्र दाखवतात. तसंच तुमचा वेळ तशीच तुमची सुद्धा वेळ येईल, फक्त घाई करू नका. नंबर तीन, तिसरी गोष्ट म्हणजे रागावरती नियंत्रण ठेवा. राग हा क्षणभराचा असतो, पण त्याचे परिणाम आयुष्यभर टिकतात. राग आल्यावरती थांबा, श्वास घ्या, शांत बसा आणि मग स्वतःला आठवा, ईश्वर पाहत आहे. त्याचवेळी तुमचं शांत राहणं हे तुमचा मोठा विजय असतो. नंबर चार, प्रत्येक परिस्थितीत सकारात्मक राहा. वाईट प्रसंग हे देवाचं दंड नव्हे तर शिकवणच असते. कधी संकट आलं तर स्वतःला विचारा, यातून मला काय शिकायचं आहे? प्रत्येक वेदनेमागे एक नवं ज्ञान लपलेलं असतं. नंबर पाच, स्वतःवरती विश्वास ठेवा. ईश्वर आपल्याला ईश्वर आपल्याला एवढाच भार देतो जितका आपण उचलू शकतो. मग का घाबरायचं? संयमाने पुढे चला, कारण तुमच्यात ताकद आहे आणि ती फक्त ओळखून घ्या. नंबर सहा, लोक काय म्हणतील याची चिंता करू नका. लोक काय बोलणारच. आज ते टीका करणार, उद्या तुमचं कौतुक करतील. म्हणून तुमचं लक्ष स्वतःच्या मार्गावरती ठेवा, लोकांवरती नाही. कारण शेवट देव शेवटी देव तुम्हाला ओळखतो, लोक ओळखत नाही.
नंबर सात, चुका स्वीकारा, मग त्यातून शिका. चुका हे पाप नाहीत, त्या शिकण्याची संधी आहेत. ज्याच्याकडे संयम असतो तो प्रत्येक चुकीतून नवं काही शिकतो. ईश्वरही त्याच्यावरती प्रसन्न होतो, जो शिकायला तयार असतो. नंबर आठ, कृतज्ञ राहा. कधीही विसरू नका, तुमच्याकडे जे आहे ते अनेकांकडे नाही. दररोज देवाचे आभार माना, कारण आभार मानणारा माणूस कधी रिकामा नसतो. संयम कृतज्ञतेतूनच येतो. नंबर नऊ, शांततेला ताकद समजा. उत्तर देणं सोपं असतं, पण शांत राहणं ती खरी कला असते. जेव्हा तुम्ही काहीच न बोलता हसून पुढे जाता तेव्हा ईश्वर हसतो आणि म्हणतो, ही मुलगी किंवा माझा मुलगा तयार झाला. नंबर दहा, प्रत्येक गोष्ट देवाने देवाच्या योजनेना योजनेचाच एक भाग आहे. आज जी गोष्ट होत नाही ती उद्या का झाली हे समजेल. देवाला तुमचं भलं हवं असतं, फक्त कधी कधी ते उशिरा दिसतं. म्हणून थांबा, शांत बसा आणि विश्वास ठेवा, सर्व काही योग्य वेळेतच होईल. संयम ठेवणं म्हणजे हार मानणं नसतं, ते म्हणजे स्वतःवर आणि देवावरती विश्वास ठेवणं. लक्षात ठेवा, ईश्वर पाहत आहे, तो तुमच्या प्रत्येक प्रयत्नांचा साक्षी आहे आणि योग्य वेळ तो तुम्हाला योग्य फळ देणारच आहे. म्हणून आजपासून स्वतःला एक वचन द्या, मी संयम ठेवणार, मी शांत राहणार आणि मी विश्वास ठेवणार. कारण जो संयम राखतो तो शेवटी जिंकतोच. धन्यवाद.